हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज खूप एक आपले जवळचा विषय घेतलेला आहे. मुला मुलींची लग्न का होत नाही किंवा कधी कधी उशीर होतो लग्नाला, कारण काय आहे? आपल्याला माहीत आहे, लग्न हे एक आपल्या आयुष्यातलं खूप महत्त्वाचं घटक आहे आणि वेळेवर होणं पण तेवढं गरजेचं आहे. पण कित्येक वेळेला मुलांची असतील, मुलींची असतील, वेळेवर होत नाही. का हे असं होत चाललेलं आहे? काय प्रॉब्लेम्स आहेत, काय कठीणाईया आहेत, हे आपण आज बघणार आहोत. मी तुम्हाला एक 5-6 पॉईंट सांगणार आहे, नीट विचार करा. आणि ज्यांची लग्न झालेली नाही, ह्या पॉईंटमुळे तटली असली तर पण कॉमेंट्समध्ये लिहा. पहिला, अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स, म्हणजे अगदी काहीतरी अपेक्षाच अशा असतात, फुलफिल होणं त्या कठीण आहे अशा. आता अनरिअलिस्टिक म्हणजे एक एक्झाम्पल सांगते, गव्हर्मेंट जॉब. हल्ली काही मुली अशा म्हणतात, आम्हाला गव्हर्मेंट जॉबवालाच नवरा पाहिजे. अहो, हल्ली गव्हर्मेंट जॉब मिळणं सोपं आहे का? विचार करा. गव्हर्मेंट जॉब्स हल्ली कमी झालेत, बरेच ठिकाणी कमी झालेलं आहे, प्रायव्हेटायझेशनमुळे असेल, काही असेल. त्याच्याशिवाय प्रायव्हेटमध्ये सुद्धा जॉब चांगले आहेत, पगार चांगला आहे, तरी आपल्याकडे एक अतिशय, मी काय म्हणेन, वेड म्हणेन काही लोकांना आहे, नाही सरकारी नोकरी पाहिजे तरच मी लग्न करणार. स्वतःला काही नाही, सरकारी सोडा, प्रायव्हेटसुद्धा स्वतःला नोकरी नाही, पण नवरा मात्र सरकारी नोकरीवाला पाहिजे. असे काहीतरी अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स असतात. त्यामुळे मुलांचाही मुलींचाही दोघांचाही होऊ शकते. मुली विचार करतात तसं काही मुलंसुद्धा विचार करत असतील. आणि दुसरं गुड लुकिंग, म्हणजे दिसायला सुंदर पाहिजे, मुलगी असो मुलगा असो कोणी, हां, अमुक पाहिजे तमुक पाहिजे असं पाहिजे असं. अहो, प्रत्येक जण युनिक आहे, प्रत्येकाची सुंदरता ही वेगळी आहे. नुसतं दिसायला सुंदर असलं, मनानं चांगलं नसलं, भांडखोर असलं, काय उपयोग? विचार करा ना. काही लोकांना असं असते, एवढ्यासाठी आमचे ओळखीचे एक आहेत, आता ते 60 ओलांडलेले आहेत बरं का, रिटायर झालेले आहेत. ते सांगायचे, मी चांगली मुलगी देखणी मिळावी म्हणून 11 वर्ष थांबलो, पण त्यांना मिळाली सदैवानं. हां, सुदैव त्यांचं, त्यामुळे 11 वर्ष त्यांना थांबावं लागलं. नो डाऊट हे क्लास 1 ऑफिसर होते, सगळं होतं, पण रंग का नाही एकदम, हां काय म्हणते, रंगाने एकदम असे डार्क होते, काळे होते. पण त्यांना वाटायचं बायको पण अशी केली की मुलं पण काळी होतील, म्हणून त्यांना सुंदर गोरी पान अशी बायको हवी ही त्यांची अपेक्षा होती. म्हणून ते थांबले, एक दोन नव्हे 11 वर्ष थांबले. पण 11 वर्षांना का होईना त्यांना अगदी सुंदर छान गोरेपान मुलगी मिळाली. फक्त दिसायलाच नव्हे, मनानं पण चांगली आहे. दोघांचंही छान चालले. आता जावई सुना वगैरे आलेल्या आहेत त्यांना. म्हणजे ही पण एक अपेक्षा असते, त्यामुळे पण कधी कधी लेट होते लग्नाला. आणि एक काय माहिती आहे का, हल्ली हल्ली बरेच मुलींचं बघितलंय मी, आम्हाला अमुक एक पर्टिक्युलर सिटीमधलाच मुलगा पाहिजे, पुण्यातला पाहिजे, मुंबईमधला पाहिजे, बेंगलोरमधला पाहिजे, हे असते मुलींचं आणि मुलींचं आईवडिलांचं पण, सगळ्यांचं म्हणते मी. त्याच्याशिवाय मुलाचं स्वतःचं घर पाहिजे. हे बघा, लग्नाच्या वेळेला तो 27-28 वर्षाचा असतो, तेव्हा त्याचे स्वतःचं घर असू शकते का, हे आईवडिलांना तर कळायला पाहिजे. आपण कधी आपलं स्वतःचं घर, गाडी घेतली आहे हे जरा आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्या मुलाकडनं मात्र आपण 26वे 27व्या वर्षी त्याचं स्वतःचं घर पाहिजे, शेती पण पाहिजे गावाकडे, शेतीत काही करणार नाही ते, पण शेती पण पाहिजे, कार पाहिजे आणि काय पाहिजे, अशा अपेक्षा असतात. कोणी असं म्हणत नाही माझी मुलगी पण नोकरी करेल आणि उद्या सगळं मिळवून त्यांचं ते घेतील, हा विचार करत नाहीत मेजॉरिटी लोक. एक्सेप्शन सगळीकडे असते. त्यामुळे ही पण एक अति मोठी अपेक्षा झालेली आहे. हल्ली प्रत्येकजण लग्न म्हणताना लगेच आधी विचारतो मुलाचं स्वतःचं घर आहे का, आणि नुसतं स्वतःचं घर असलं की घराचा हप्ता केवढा जातो बघा.
त्यामुळे हा जरा विचार करायला पाहिजे. पुढचं कास्ट. मला वाटते आता हळूहळू आपण हे सगळेत ना जात धर्म आहेत ना सगळ्यातनं बाहेर पडायला पाहिजे. एकमेकांची संमती असली, दोघं एकमेकांना अनुरूप असले की आपण आपल्याच जातीतलं पाहिजे, अमुक पाहिजे असं धोरण ठेवू नये, असं हे माझं पर्सनल मत आहे. आणि काही जणांना का नाही सेम प्रोफेशनमधला लागतो. डॉक्टर असला की त्याचं असते मला मुलगी पण डॉक्टर पाहिजे, किंवा मुलगी डॉक्टर असली की तिलाही वाटते मला डॉक्टर नवरा पाहिजे, असं सेम प्रोफेशनमधला पाहिजे, म्हणून त्यांना बरेच काळ थांबावं लागते. काही जणांना उशिरा का होईना मिळते, काहींना मिळत नाही. मग एकदा वय निघून गेल्यावर मग मिळेल त्याचे गळेत हार घालतात, हे बघितलेलं आहे मी, म्हणून म्हणते. आणि काही जणांना काय वाटते माहिती आहे का, मुलांना वाटते मुलगी म्हणजे आपल्यापेक्षा कमी शिकलेली पाहिजे, आपल्यापेक्षा कमी पगार पाहिजे तिला, किंवा मुलींना वाटते नवरा म्हणजे माझ्यापेक्षा जास्त त्याला पगार पाहिजे, माझ्यापेक्षा जास्त तो शिकलेला पाहिजे. असं करत का नाही बसतात. अहो, शिक्षण जरा कमी जास्त काय आहे, समजूतदारपणा, गुण, स्वभाव हे सगळं महत्त्वाचं आहे. आपले लाईफमध्ये आपला संसार करताना तिथे तुम्हाला शिक्षण म्हणा हे असं पुढे किती ह्याला येणार. जरा एक ग्रॅज्युएट आहे, एक पोस्ट ग्रॅज्युएट आहे, काही हरकत नाही आहे करायला असं मला वाटते. म्हणजे फक्त तेवढ्यासाठी, बाकी सगळं योग्य आहे ना मनासारखं, फक्त मुलाचं शिक्षण ह्यांच्यापेक्षा कमी आहे मुलीपेक्षा. मुलगी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, ते तो फक्त ग्रॅज्युएट आहे. या सगळ्या कारणामुळे का नाही कित्येक वेळा मुली आणि मुलींचे आई वडील दोघंही अडकून पडतात. त्यामुळे मुलांची असू देत मुलींची असू देत, लग्नाची वय निघून जातात. आणि काही गोष्टी का नाही ते ते वयात झालेल्या बरं असते, म्हणजे ते योग्य वयात मुलं होतात, ती मोठी होतात, सगळं होऊन जाते. नाही ते खूप अडचणींना तोंड द्यावं लागते. त्यामुळे हे सगळे विचार करायला पाहिजे मुलांनी मुलींनी. आणि शेवटी हे बघा, आपल्याला संसार करताना रूप म्हणा हे सगळं किती उपयोगाला पडते थोडे काळासाठी, नंतर आपलं रूप जाते, कायम काय उरते, आपले गुण, आपला स्वभाव हे उरत जातो. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे.
त्यामुळे तो जरा जास्त माझ्यापेक्षा शिकलेला असेल किंवा मुलापेक्षा मुलगी जरा जास्त शिकलेली असेल, हे काही फार हे करत नाही आहे. त्यामुळे जरा आईवडिलांनी आणि मुलींनी सुद्धा विचार करायला पाहिजे. आणि एक म्हणजे पत्रिकेचं, अजूनही आपण पत्रिकेवर पण विश्वास ठेवून बसतो. अहो, जन्मलेली वेळ वेळेप्रमाणे पत्रिका बनवली जाते. शास्त्र असेल बरोबर, मी काही नाही म्हणत नाही आहे, पण आपण जन्मलेल्या वेळेला, अहो, दोन घड्याळासारखी असतात का? नाही. ते घड्याळाप्रमाणे ती वेळ ते लिहिलेली असते आणि ते वेळेप्रमाणे तुमची पत्रिका बनवली जाते. कितीतरी लोकांच्या पत्रिका छान अगदी 36 गुण जमतात म्हणून लग्न करतात, पण पुढे एकमेकांचं पटत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण जरा लक्ष द्यायला पाहिजे. काय योग्य आहेत, काय आपल्याला पाहिजे, त्या एक्सेप्ट करायला पाहिजे, तर आपले मुला मुलींची लग्न वेळेवर होतील. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Have a good day.